नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण कांद्याच्या पातीची सुकी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्याला बारीक चिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. कढई छान तापली की त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं त्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. हा कांदा पातेचाच आहे, त्याला मी छान बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटं कांदा तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा मीठ घालून घ्यायचा आहे. याला छान असं फिरवून घ्यायचं. आता आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर पाव चमचा हळद आपल्याला घालायची आहे. याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये कांद्याची पात घालून घ्यायची आहे. याला व्यवस्थित असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पाच मिनिटं शिजू द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर पातेला छान वाफ येते आणि ती थोडी नरम होते, तर परत एकदा याला छान असं फिरवून घ्यायचं अशा प्रकारे. आता ही छान अशी शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनिटं याला परत एकदा शिजवून घ्यायचं. यामधला दाण्याचा कूट सुद्धा छान असा शिजून निघेल आणि खायला मस्त लागेल. तर दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कांद्याची पात जी आहे ती मस्त झालेली आहे. आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. तर तयार आहे इथे कांद्याच्या पातीची सुकी भाजी. छान आपण याला दाण्याचा कूट घालून केलेली आहे, मस्त झालेली आहे. तुम्ही याला चपाती बरोबर फुलक्याबरोबर खाऊ शकता. तर नक्की ही तुम्ही रेसिपी घरी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.